श्री गुरुचरित्र कथासार अध्याय दहावा. सद्गुरूंचा कृपाप्रसाद. एका गावात वल्लभेश नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याचा स्वभाव अत्यंत सरळ होता. त्याचे आचार, विचार, उच्चार हे सात्विक होते. तो आपला व्यापार सचोटीने करत असे. प्रामाणिकपणे कष्ट करावे हे सूत्र त्याने जाणून घेतले होते. पहाटे उठून तो मंगलस्नान करीत असे. देवाची मनोभावे पूजा करीत असे आणि त्यानंतर दुकानात येऊन आपल्या व्यापारास सुरुवात करी. आलेल्या गिऱ्हाईकाचा तो आदर राखत होता. दुपारी घरी येऊन भोजन करून थोडी विश्रांती घेत असे. पुन्हा दुकान उघडून व्यापार करून घरी येऊन भोजन करून विश्रांती करत असे. अशा प्रकारे त्याचा व्यापार उत्तम प्रकारे सुरू होता. व्यापारातील महत्त्वाची मूल्ये त्याने आत्मसात केली होती. त्याच्या गावाजवळ कुरवारपूर हे क्षेत्र होते. हा व्यापारी दरवर्षी नियमितपणे तेथे जाऊन श्रीपाद वल्लभांचे दर्शन घेत असे. आपल्या व्यापारातून मिळालेले चार पैसे बाजूला ठेवून तो पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, गाणगापूर इत्यादी तीर्थयात्रा जात असे व तेथे स्नान वगैरे करून प्रसन्न मनाने घरी येत असे. आपल्या व्यापारावर त्याचे पूर्ण लक्ष होते. अनेक ठिकाणाहून तो उत्तम व वाजवी किमतीचा माल आणत असे आणि तो लोकांपर्यंत पोचवीत असे. असा वल्लभेश एकदा करवरपूरला श्रीपाद वल्लभांच्या दर्शनाला आला. त्याने स्वामींचे दर्शन घेतले व सांगितले, पुढील वर्षी सहस्रभोजन घालण्याची माझी इच्छा आहे. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला. वल्लभेशला अतिशय आनंद झाला. दानामध्ये खूप आनंद समावलेला असतो. या समाधानी अवस्थेत तो घरी आला. आता वल्लभेश व्यापारात खूप लक्ष घालू लागले. पण गावाहून भरपूर माल आणून त्यांनी विकण्यास सुरुवात केली. व्यापारात फायदा होऊ लागला. त्यातील पैसे सहस्र भोजनासाठी त्यांनी वेगळे ठेवले. काही पैसे साठवले. करवरपूरची यात्रा जवळ आली. वल्लभेशने यात्रेला जाण्याची तयारी सुरू केली. केव्हा एकदा यात्रेला जाईन व भोजन घालीन असे त्यांना आतून वाटत होते. नवसाची सांगता करण्यासाठी ते कुरवारपूरला जाण्यासाठी निघाले. त्यावेळी त्यांना तीन तीर्थेकरू भेटले.
एकमेकांचा परिचय झाला आणि विविध विषयावर त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. ह्या तीन प्रवाशांपैकी दोन प्रवासी हे चोर होते. वल्लभेशाला त्यांची खरी ओळख झाली नाही. रात्री धर्मशाळेत ते सर्वजण झोपी गेले. चोर हळूच उठले आणि वल्लभेशाला मारहाण करून त्याचे पैसे घेऊन त्याला पळून नेले पळून गेले. या घटनेने वल्लभेश दुःखी कष्टी झाले. त्यांनी सद्गुरूचा धावा केला. सद्गुरू तेथे हजर झाले. त्यांनी चोरांना पकडले. त्याच्याकडून पैसे परत घेतले व वल्लभेशला दिले. वल्लभेशने स्वामीचे पाय धरले. स्वामीचे आशीर्वाद घेतले. सकाळी उठून वल्लभेश कुरवारपूरला आले आणि त्यांनी सद्गुरूचे पाय धरले. नवस केल्याप्रमाणे सहस्राधिक लोकांना भोजन घातले. सर्वजण पक्वान्नाच्या भोजनाने तृप्त झाले. वल्लभेशांनी सर्वांना दक्षिणा दिली व वंदन केले. सर्वांचे भोजन झाल्यावर स्वामींनीही भोजन केले. त्यानंतर वल्लभेशाने भोजन प्रसाद घेतला. पुढे आपला व्यापार सचोटीने करून आयुष्य सार्थकी लावावे. सद्गुरूच्या कृपेने हे कार्य पूर्ण झाले. दरवर्षी ते सद्गुरूच्या दर्शनासाठी जात होते. सद्गुरूवर पूर्ण श्रद्धा ठेवली तर मागे पुढे उभे ते भक्तांचा सांभाळ करतात. यासाठी सदाचाराचा मार्ग कधीच सोडू नये. भगवंताचे स्मरण करीत आपले कर्तव्य कर्म प्रामाणिकपणे करीत राहावे. सद्गुरू अवधूत श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.